नमस्कार सर्वांना के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर बघा लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजनेबद्दल आता मोठी अपडेट समोर आली आहे की लाडक्या बहिणीच्या फॉर्माची चौकशी सुरू झाली आहे त्यामुळे आता लाडक्या बहिणींना जानेवारीची एकवीसशे रुपये हप्ता मिळणार का ते महिलांची संक्रांत गोड होणार का तर त्याबद्दल आपण पाहूया एकवीसशे रुपये हप्ता कसा भेटणार तर फॉर्माची चौकशीबद्दल चारचाकी गाडीच्या अट्ट काय झालं याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहूया तर अजित दादा उपमुख्यमंत्री काय म्हणाले याबद्दल मला वाटतं याच महिन्यात सगळ्यांना मिळाली असते थोडा उशीर झाला आचारसंहितेच्या काळामध्ये आम्हाला काही मर्यादा आलेल्या होत्या परंतु डिसेंबरचे पण पर रक्कम माझ्या माय डीबीटीला गेली असेल आता जानेवारी पासून बाकीच्याही रक्कम या वेळच्या वेळेला देण्याच्या बद्दलची जबाबदारी सुदैवाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आज एकनाथराव शिंदे सगळ्यांनी माझ्यावरच काय कारण अर्थविभाग महिला बाल विकास महिला बाल विकास आमच्या महिलांच्या पर्यंत त्या रक्कम पोचवतो समाजात सध्या एक वेगळ्या प्रकारची चर्चा चालू आहे काही जण या योजना बंदच करणार काहीतरी काहीतरी आता वेगळंच करणार मी माझ्या माय सांगतो ही योजना गरिबांच्या करता ज्यांचं उत्पन्न व महिन्याचं वीस हजार रुपयाच्या आत आहे साधारण अडीच लाख रुपये वर्षाला उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्यांच्या महिलांच्या करताय आता ज्या महिलांच्या घरी गाड्या घोड्या असतील म्हणजे चार चाकी वाहन त्यांना तसं दीड हजार रुपये ही गरिबांच्या करता गरजू महिलांच्या करता माझ्या भाषेत सांगायचं झालं तर जी आमची खुरपणीला जाती जी मोरमजुरी करते जी दिवसभर कुठंतरी भाजी पाठीमध्ये घेऊन विकते आणि मग संध्याकाळी ती जी चूल पेटते किंवा फळं घेते विकते केळी घेते विकते किंवा काही जण आमचे झाडू पोतना करतात दुरं भांडी करतात काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार घराचा स्वयंपाक तिथं पोळ्या लाटणं भाजी दोन करणं भात डाळ भात करणं असं करून त्या पुढे जात असतात अशा अशा ज्या गरजू महिला आहेत की ज्यांना कुठलाच ना आधार नाहीये आशांच्याकरता ही योजना आणली मधल्या काळामध्ये आमच्याकडं वेळ मर्यादित होता आणि त्याच्यामुळं काही विरोधक हे आता बंद करणार आहे काही करणार नाही मी स्वतः अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो ही योजना तुमची चालू राहणार तशा प्रकारचा शब्द महायुतीच्या सरकारने निवडणुकीमध्ये दिलेला आहे त्याच्यामुळं तुम्ही अजिबात काळजी करू नका त्याबद्दलची विनंती मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि माझ्या माय माऊ